रामकृष्ण हरी मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन आणि खास व्हिडिओमध्ये. तर आज आपण जे आहे ते पांढऱ्या कापडापासून जे आहे ते एक सुंदर असा चाबूक तयार करणार आहोत. तर कशा पद्धतीनं हा चाबूक तयार करणार आहोत काय नाही याची पूर्ण प्रोसेस जी आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जे आहे ती ऑलवर सेट करून ठेवा. तुम्ही मागच्या चाबकाच्या व्हिडिओला खूप असा चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचं अगदी हृदयाच्या तळापासून धन्यवाद. तर सगळ्यात आधी आपण जे आहे ते अशा पद्धतीनं कापडापासून जे आहे ते दोरी तयार केलेली आहे, दावं वळून घेतले आहे. त्यानंतर जे पुढची प्रोसेस आहे तर तुम्ही बघू शकता, तुम्ही काही याच्या पूर्ण फोटो बघा आणि याची जे प्रोसेस आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यानंतर जे आहे ते तुम्हाला काय करायचे, सगळ्यात आधी अशा प्रकारे जे आहे ते वळून घ्यायचं आहे. दाव तुटाटी लावण्यासाठी जे आहे ते वरची मुदन बनवायची आहे. तर कशा पद्धतीनं, तर अशा पद्धतीनं. आणि ह्याच्या खाली जे आहे ते आपल्याला तीन पदरं लावायचे आहेत. बघू शकता या ठिकाणी जे आहे आपण जे पाठीमागचा जे चाबूक केला होता तो सहा गोण्याचा केला होता. तर या ठिकाणी आपण गोहना तयार करणार नाही, डायरेक्ट चाबूक तयार करणार आहोत. तर कशा पद्धतीनं, तर बघू शकता पहिल्यांदा मुदन तयार केली आणि त्यानंतर जे आहे ते आपण खाली ज्या ठिकाणी घोणा राहते आणि जे चाबकाचा मधला भाग आहे तर त्या ठिकाणी दाव वळण्यास सुरुवात केली आहे. तर जवळपास जे आहे ते आपला एक पदर तयार झाला आहे. तर असे तीन पदर आपल्याला तयार करायचे सुरुवातीला. तर बघू शकता अशा पद्धतीनं जे आहे ते आपला जे वरली मुदन आणि एक पदर आहे तो तयार झालेला आहे. त्यालाच आता अजून एक पदर घेऊन आपल्याला काय करायचे, अजून थोडंसं दाव वळून आपल्याला जे आहे ते तीन पदर असं जोडायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये अशा पद्धतीनं जे आहे ते तुम्हाला दुसरं पण वर मुदनीला जे आहे ते दावं वळायचे, म्हणजे थोडंसं ते जाड होईल आणि दिसण्यासाठी पण आकर्षक दिसेल. तर बघू शकता जवळपास आपलं जे आहे ते तयार झालेलं आहे. आधीचा एक पदर आणि नंतरचा एक पदर अशा पद्धतीने जे आहे ते आपल्याला काय करायचे, दोन्ही जोडायचे आहेत. आणि त्यानंतर जे आहे ते आपल्याला खाली तीन पदर या टी काढायचे आहेत. तर अशा पद्धतीने जे आहे ते वळून घ्यायचं आहे. जे खालचे तीन पदर आहेत तर ते वळण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तर अशा पद्धतीनं त्याला जोडून जे आहे ते आपण खाली तीन पदरास सुरुवात केलेली आहे. आपले या ठिकाणी तीन पदर तयार झालेले आहेत. तर याला काय करायचं, आता व्यवस्थित पीळ देऊन जे आहे ते आपल्याला जे आहे ते जोडून घ्यायचं आहे.
तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये अशा पद्धतीनं आपण तीन पदर तयार केलेले आहेत आणि हे तीन पदर आता आपल्याला व्यवस्थित वळून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात आधी वर भोरगाठ द्यायची आहे, भोरगाठ देऊ त्यानंतर जे आहे ते आपल्याला व्यवस्थित पीळ देऊन जे आहे ते या ठिकाणी तिन्ही पदर एकत्रित करून घ्यायचे आहेत, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. या ठिकाणी आपण तिन्ही पदर एकत्र करून घेतलेले आहेत. सुरुवातीला तीन पदर, त्यानंतर खाली जे आहे ते आपण धावतो धावतो धावं या ठिकाणी एकत्र करून वळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जे आहे ते त्याला व्यवस्थित असे गोंडे पाडलेले आहेत रंगीबेरंगी कलरचे. तर बघू शकता किती सुंदर असा चाबुक आपला जे आहे ते तयार झालेला आहे, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर अशा पद्धतीने जे आहे ते तुम्हाला पण बनवता येते. आणि हा जो चाबुक आहे हा चार बैली नांगरामागे जे आहे ते वापरण्याचा चाबुक आहे. याचा पागूर आपण लांब आहे आणि हा चाबुक जे आहे ते थोडासा लांब येतो. आपला जो नॉर्मल चाबुक राहतो दररोजच्या वापराचा त्याच्यापेक्षा हा चाबुक जे आहे ते थोडासा लांब येतो, कारण की हा जो चाबुक आहे हा आपल्याला काय करायचं आहे चार बैली नांगरामागे वापरण्यासाठी या ठिकाणी हा व्यवस्थित. आणि याचं जे आपण वर लाकूड काठी किंवा या ठिकाणी आपण जे आहे ते तुटाटी पण वापरतो, पण चार बैली नांगरामागे जे आहे ते आपण लाकूड याने टिकूर लावलेला आहे. कशा प्रकारे तर बघू शकता, थोडंसं हे पण लांब असते. जे पुढचा आगल हाणणारा माणूस राहते तर तो व्यवस्थित बैल चालावे पुढचे आणि मागचे, यासाठी जे आहे ते त्या बैलापर्यंत चाबूक पोहोचावा यासाठी हा थोडासा चाबूक कसा लांब राहते. तर याचे एक विशेष वैशिष्ट्य आहे. आणि हा विशेष म्हणजे कापडापासून बनवलेला अगदी सुंदर चाबूक तुम्हाला कसा वाटला एकदा कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. शेवटी हा चाबूक कसा वाजते हे पण तुम्हाला एक दाखवणार आहे. तर आपण जे आहे ते वर टिकूर पण लावलेला आहे व्यवस्थित, या ठिकाणी घुंगरं पण लावू शकतो आपण, म्हणजे छान असा आवाज आपल्याला जे आहे ते आवत हाणताना दिसेल. तर अशा पद्धतीनं जे आहे ते आपला चाबूक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं जे आहे ते गोंडे पाडलेले आहेत. तुमचे खूप सारे कॉमेंट येतात, तुम्हाला रिप्लाय पण देतो आणि तुमचं जे एवढं भरभरून प्रेम येते त्याच्यामुळं जे आहे ते व्हिडिओ बनवण्यास आणखीन उत्साह मिळते. तर अशा प्रकारे आपण जे आहे ते पांढरा चाबूक आणि लाल पागोरा जे आहे ते आपण तयार केलेला आहे. अशा पद्धतीने बघू शकता, हा जे दररोजच्या वापरातील चाबूक आहे त्याच्यापेक्षा जे आहे ते लांब आहे थोडासा. तर तुम्ही एक या चाबकाची झलक बघा.